महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
He was the Home Minister of Gujarat. He had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time.
ये क्या सिखाते हो नैतिकता हमें? मैं तो इस्तीफा देकर गया था।
बहुत नैतिकता की बातें कर रहे हैं आप। आपने भाषण दिए थे चक्की पीसिंग महाराष्ट्र में, जिनको लेके डिप्टी सी एम बना के घूम रहे हैं आप।
सब सदस्यों के मिलकर
Sir, B J P people are telling this bill is to bring morality of morality in politics.
केंद्रीय यंत्रणांचा कारभार गेल्या काही वर्षात कसा चाललाय हे आपण पाहतोय. न्यायालय सुद्धा कशी पक्षपाती व्यवहार करतात हेही वेळोवेळी दिसून आलंय. अशा परिस्थितीत प्रस्तावित एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक लोकशाहीचा गळा घोटणारं ठरू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांच्या पक्षातले अनेक मंत्री सुद्धा या विधेयकामुळे अडचणीत येऊ शकतात आणि विधेयकाची वकिली करणारे Nitesh Rane यांचा सुद्धा कार्यक्रम होऊ शकतो. केंद्र सरकारला अमर्याद अधिकार देणारे हे विधेयक नेमके काय आहे, त्याचे धोके काय आहेत आणि त्याचा फटका लगोलग कुणाला बसू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत तीन वादग्रस्त विधेयकं मांडली. कोणताही विद्यमान मंत्री, मुख्यमंत्री किंवा अगदी पंतप्रधान सुद्धा पाच वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा असलेल्या गुन्ह्यासाठी सलग तीस दिवस अटकेत राहिले तर त्यांना पद गमवावं लागेल. अमित शहा यांनी विधेयक मांडलं तेव्हा सभागृहात प्रचंड गदारोळ झाला. विरोधी पक्षांच्या खासदारांनी विधेयकाच्या प्रती फाडून गृहमंत्री अमित शहा यांच्या दिशेने भिरकावल्या. विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली, त्यामुळे लोकसभेचं कामकाज स्थगित करावं लागलं. सभागृह पुन्हा सुरू झालं तेव्हा पुन्हा गोंधळ झाला. शेवटी गोंधळाच्या वातावरणातच तिन्ही विधेयकं संसदेच्या संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठवण्यात आली. या विधेयकाच्या वेळी अमित शहा आणि काँग्रेसचे खासदार के सी वेणुगोपाल यांच्यातही जोरदार वादावादी आणि हमरीतुमरी झाली. या विधेयकांची नावं काय आहेत तर एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयक हे पहिलं विधेयक आहे. दुसरं आहे जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन दुरुस्ती विधेयक आणि तिसरं आहे संघराज्य क्षेत्र सरकार दुरुस्ती विधेयक. ही तिन्ही विधेयकं मूलतः एकाच उद्देशासाठी आहेत, मात्र तांत्रिक कारणामुळे ती वेगवेगळी मांडण्यात आली. यामध्ये एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयक हे मूळ असून उर्वरित दोन हे कायदे म्हणून आहेत. त्यामुळेच मूळ विधेयकात बदल झाल्यास उर्वरित दोन्ही कायद्यामध्ये सुद्धा बदल होतील.
दुरुस्ती विधेयकात संविधानातील अनुच्छेद पंच्याहत्तर मध्ये नवीन पाच अ कलम घालण्याचा प्रस्ताव आहे. त्यात म्हटलंय की जर एखाद्या मंत्र्याला त्याच्या कार्यकाळात कोणत्याही कायद्यानुसार पाच वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त तुरुंगवासाच्या शिक्षेस पात्र असलेल्या गुन्ह्यात अटक झाली आणि त्यानंतर तो सलग तीस दिवस कोठडीत राहिला तर एकविसाव्या दिवशी पंतप्रधान आपोआप त्याला पदावरून हटवलं जाईल. हे विधेयक आणि कायदे केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना तसेच केंद्रातल्या मंत्र्यांना आणि पंतप्रधानांना सुद्धा लागू होणार आहेत. केंद्र सरकारनं मांडलेल्या या तीन विधेयकांचा काँग्रेस सकट संपूर्ण विरोधकांनी एकमुखी विरोध केलेला आहे. काँग्रेसनं या विधेयकांना लोकशाहीवरचा हल्ला आणि विरोधकांना अस्थिर करण्याचं षडयंत्र असं म्हटलेलं आहे. पक्षाचा आरोप आहे की केंद्र सरकार घटनात्मक संस्था आणि चौकशी यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न करते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांच्या अटक प्रकरणांचा दाखला देत काँग्रेसने म्हटलंय की निवडणुकीत पराभूत करता न आल्यास विरोधी नेत्यांना तुरुंगात डांबून त्यांच्या सरकारांना अस्थिर करण्याचा हा डाव आहे. काँग्रेसचे नेते अभिषेक मनु सिंघवी यांनीही एक्स या माध्यमावर लिहिलंय की विरोधकांना अस्थिर करण्याचा मार्ग म्हणजे पक्षपाती केंद्रीय यंत्रणांच्याकडून मुख्यमंत्र्यांना अटक करणे. सत्ताधारी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना मात्र हात सुद्धा लावला जात नाही. अर्थात आतापर्यंतचा अनुभव बघितला तर या आरोपांच्या मध्ये तथ्य दिसून येतं. लोकसभेत एम I am पक्षाचे अध्यक्ष Asaduddin Owesi यांनी या विधेयकाला जोरदार विरोध केलाय. त्यांनी म्हटलंय की कार्यकारी यंत्रणेला म्हणजे एक्झिक्युटिव्ह एजन्सीजना न्यायाधीश, ज्युरी आणि जल्लाद बनवण्याचा अधिकार देणार हे विरोध आहे, विधेयक आहे. सरकार अस्थिर करण्यासाठी या विधेयकाचा वापर केला जाऊ शकतो. हे गेस्टापो निर्माण करण्यासारखं आहे.
सेपरेशन ऑफ पावर्स आप देख लीजिए कि एग्जीक्यूटिव एजेंसीज को फ्री रन मिल जाएगा कि वो खुद जज, जूरी और एग्जीक्यूशनर हो जाएंगे और मुख्यमंत्री को हटाना है तो असेंबली में हटाते हैं. अब आप मेरे को ये बताइए कि बी एन डबल एस में इतने ऐसे सेक्शंस हैं कि किसी को भी आप एक सेक्शन लगा दीजिए पाँच, तो ये मेरे ख्याल से ये उन्नीस सौ तीस का गेस्टापो मूवमेंट हम भारत में देख रहे हैं. तीस दिन छोड़िए, तीस महीने में बेल नहीं होगी. ये चीज चक्कर है, गवर्नमेंट गिर जाएगी, कई गवर्नमेंट गिर जाएंगे.
काँग्रेसचे खासदार मनीष तिवारी यांनी सुद्धा पूर्णतः विध्वंसक विधेयके असल्याचा घणाघात केलेला आहे. तिवारी म्हणाले, भारतीय संविधान सांगतं की कायद्याचं राज्य असावं, दोष सिद्ध होईपर्यंत आपण निर्दोष आहात, पण हे विधेयक त्यात बदल करण्याचा प्रयत्न करते. पंतप्रधानांच्या वर कार्यकारी संस्थेच्या अधिकाऱ्याला हे विधेयक बॉस बनवतं, हा कलम एकवीसचं उल्लंघन करते. राजकीय दुरुपयोगाचा मार्ग मोकळा करणार हे विधेयक आहे.
This bill is squarely destructive of the basic structure of the Constitution. कानून के राज की बुनियाद है कि आप बेगुनाह हैं जब तक आपका गुनाह साबित नहीं किया जाता। It makes an investigating officer the boss of the Prime Minister of India.
काँग्रेसचे खासदार के सी वेणुगोपाल म्हणाले, हे विधेयक घटनेच्या मूलभूत तत्वांचा नाश करणार आहे. भाजप सांगते की हे राजकारणात नैतिकता आणण्यासाठी विधेयक आहे, पण ज्यावेळी अमित शाह गुजरातचे गृहमंत्री होते तेव्हा त्यांना अटक झाली होती, त्यावेळी त्यांनी नैतिकतेचं पालन केलं होतं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
This bill is to bring morality of morality in politics. Can I ask a question to the Honorable Home Minister? When he was the Home Minister of Gujarat, he had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time?
ये विषय नहीं है माननीय सदस्य।
Whether he took the morality of that point of time?
गृह मंत्री जी।
त्या प्रश्नावर अमित शाह प्रचंड संतापले. ते म्हणाले, माझ्यावर खोटे आरोप होते, पण मी नैतिक जबाबदारी घेत अटक होण्यापूर्वीच राजीनामा दिला आणि न्यायालयानं निर्दोष ठरवल्याशिवाय मी कोणतंही पद स्वीकारलेलं नाही.
मुझ पर झूठे आरोप लगाए, तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ, कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया।
शेवटी अमित शहा यांनीच ही तिन्ही विधेयकं संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्याची विनंती केली. या समितीमध्ये लोकसभेचे एकवीस आणि राज्यसभेचे दहा सदस्य असतील. हे विधेयक लोकशाहीसाठी अत्यंत घातक आणि केंद्रीय सत्तेला बुलडोझर अधिकार देणार असल्याचे मानले जाते. त्याचमुळे हे विधेयक भारतीय राजकारणातलं गेम चेंजर आहे असंही मानलं जाते. हे विधेयक मंजूर झाल्यास मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्या मंजुरीशिवाय राज्यातील मंत्र्यांना राज्यपाल आणि केंद्रातील मंत्र्यांना राष्ट्रपती त्यांच्या पदावरून हटवू शकतील. राज्यांचे स्वायत्त अस्तित्व धोक्यात आणणारे हे विधेयक आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे केंद्रीय यंत्रणांचा कारभार गेली काही वर्षात कसा चाललाय हे आपण पाहतोय. न्यायालय सुद्धा पक्षपाती वागतायत आणि सत्तेला पूरक काम करताना दिसतायत. अशा परिस्थितीत प्रस्तावित एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक लोकशाहीचा गळा घोटणारं ठरू शकतं. ज्या राज्यात विरोधी पक्षाचे सरकार सत्तेवर असेल ते अस्थिर करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. तसेच तिथल्या आमदारांना फोडण्यासाठी या विधेयकाचा उपयोग होऊ शकतो. केंद्र सरकार एखाद्या हत्याराप्रमाणे या विधेयकाचा वापर करू शकते. केंद्र सरकारला पाठिंबा देणाऱ्या Nitish Kumar आणि चंद्राबाबू नायडू यांनी पाठिंबा काढून घेऊ नये म्हणून त्यांना घाबरवण्यासाठी हे विधेयक आणल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. त्यात अगदी तथ्य नाही असं सुद्धा म्हणता येत नाही.
या विधेयकाचे राजकीय परिणाम काय असू शकतात आणि कुणाला धोका आहे हे सुद्धा आपण समजून घेऊया. बिहारमधल्या जेडीयू हा भाजपचा मित्रपक्ष आहे. Nitish Kumar हे बिहारचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधातील अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. भारतीय जनता पक्ष त्यांना अटक करून Nitish Kumar यांच्यावर दबाव टाकू शकतो. एनडीए सोबत नितीश राहावेत यासाठी या दबाव तंत्राचा वापर होऊ शकतो. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांना स्किल डेव्हलपमेंट घोटाळ्यात यापूर्वीच अटक झाली होती. नायडू यांनी राजकीय भूमिका बदलण्याचा प्रयत्न केला तर भाजप त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकून त्यांना नियंत्रणात ठेवू शकतो. पश्चिम बंगालमध्ये Mamata Banerjee यांच्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्री, आमदार सारदा घोटाळा, कोळसा घोडा घोटाळा अशा प्रकरणामध्ये रडारवर आहेत. त्यांच्यावर सुद्धा टांगती तलवार राहील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांच्यासह त्यांच्या पक्षातल्या अनेक मंत्र्यांना या विधेयकाचा फटका बसू शकतो. या विधेयकाची वकिली Nitesh Rane फार जोरदार करताना टीव्हीवर दिसत होते, तर Nitesh राणे हे सुद्धा या विधेयकाचे लाभार्थी ठरू शकतील. या विधेयकाच्या आधारे भाजपला विरोधी पक्षांच्या मध्ये फूट पाडण्याची, सरकार पाडण्याची किंवा राष्ट्रपती राजवट लागू करण्याची संधी मिळू शकते. हे विधेयक खरोखर स्वच्छ कारभारासाठीची सुधारणा आहे की राजकीय शस्त्र असा प्रश्न उपस्थित केला जातो. त्यामुळेच केंद्राकडे अमर्याद अधिकार या विधेयकामुळे जातील. हे विधेयक या विधेयकामुळे केंद्र राज्य संबंधामध्ये बदल घडू शकतो. भाजपची पकड अधिक घट्ट होऊ शकते. आता संसदीय समिती यात कोणत्या सुधारणा करते आणि ते कोणत्या स्वरूपात पुन्हा सादर होते हे बघावे लागेल. धन्यवाद.